मी म्हणलं ना की एकतर सनस्क्रीन लावते, सनस्क्रीन नंतर मग मी बाकी काही नाही लावलं तरी तशीच बाहेर पडू शकते. आणि मग एक लिपस्टिक. झोप झोप छान व्हायला पाहिजे, योग्य वेळेत झोपा, योग्य वेळेत उठा, तर तो जो ग्लो येतो ना स्किनवरती, तो त्याची जागा दुसरी कोणच कुठलंच प्रॉडक्ट नाही घेऊ शकत.
बरं, या बिझी स्केड्यूलमध्ये कसं तू ते मॅनेज करते झोप?
मला होतो ना मग तो त्रास, मग त्याचाच प्रॉब्लेम होतो. कारण मग मोस्टली मी घरचेच नुसके ट्राय करत आली आहे. या फील्डमध्ये असूनसुद्धा मी डर्मॅटकडे कधीच नाही जात. इतका पैसा खर्च करून स्किनवरती काही उपयोग होत नाही.
Welcome back to Lokmat Sakhi. आज आपण आहोत लक्ष्मी निवास या सिरियलच्या सेटवर आणि आज आपल्यासोबत आहे आरती अर्थात पायल. तर आज आपण तिच्या स्किन केअरबद्दल आणि तिच्या ब्युटी सिक्रेट्सबद्दल जाणून घेणार आहोत. तर मला तुझं स्किन केअर रूटीन म्हणजे तुझा डे स्किन केअर रूटीन आणि नाईट स्किन केअर रूटीन सांगशील?
डे स्किन केअर म्हणजे शूटला येण्याआधी जेव्हा सकाळी उठते आणि आंघोळ करते, त्यानंतर लगेच आल्या आल्या एकतर रोज वॉटर स्प्रे करते आणि बाकी काही नाही केलं तर सनस्क्रीन तरी लावतेच. हे एक बेसिक इतकं करतेच. मग कुठले तरी एखाद दुसरं नायासिनामाइड वगैरे एखादं सीरम कधी लावलंय कधी नाही, असं चालू आहे.
बरं, तुझं म्हणजे असा घरातून निघताना असा कुठला तू हेल्दी स्किन राहावी यासाठी काही डाईट फॉलो करते का आणि डब्यात असं काहीतरी छोटंसं घेऊन तू निघतेस का?
हो, मी एकतर सकाळी उठल्या उठल्याच मोठा ग्लास भरून कोमट पाणी पिते. बाकी काही असो नसो, पण कोमट पाणी भरपूर पिते. मग त्याच्यानंतर निघताना माझ्याकडे ड्रायफ्रुट्स असतात ऑफकोर्स, ते तर घेऊनच निघते. आणि एक बॉईल एग खाते, पीनट बटर ब्रेड, की तुम्हाला बूस्ट झाली पाहिजे, एनर्जी बूस्ट झाली पाहिजे, तर ती पण एक चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होते लगेच.
दिवसभर जर का
सो या दोन तीन बेसिक गोष्टी करते.
बरं, आपण बरेच प्रॉडक्ट्स वापरतो, पण दिवसभराच्या स्केड्यूलमध्ये जर झटपट असं रेडी व्हायचंय तर असं तुझ्या पाऊचमध्ये मस्ट have असा कोणता प्रॉडक्ट आहे?
मी म्हणलं ना की एकतर सनस्क्रीन लावते, सनस्क्रीन नंतर मग मी बाकी काही नाही लावलं तरी तशीच बाहेर पडू शकते. आणि मग एक लिपस्टिक, बस, ती पण लाईट कलरची वगैरे. जर काहीच मेकअप करायचं नाही, नो मेकअप लुक जर करायचं असेल तर इतकं करते.
बरं, आपण आहे ना बऱ्याचदा आपल्या आजीचे किंवा दादीचे नुसके असे वापरत असतो. आपण काहीतरी घरचा नुसका हा कधीतरी ट्राय करतोच, बरेच प्रॉडक्ट झाले की, तर तू असा कुठला फॉलो करतेस का?
हां, हो. मोस्टली मी घरचेच नुसके ट्राय करत आली आहे. या फील्डमध्ये असूनसुद्धा मी डर्मॅटकडे कधीच नाही जात. खूप वर्षांपूर्वी मी गेली आहे, पण मला असं एक माझ्या बाबतीत तरी असं आढळून आलं आहे की इतका पैसा खर्च करून स्किनवरती काही उपयोग होत नाही.
ओके.
आणि तेवढे माझे मेजर प्रॉब्लेम कधी नव्हते की बाबा खूप ॲक्ने आहे किंवा मेजर काहीतरी आहे, असं काही नाही. तर मला असं वाटतं की मी घरातलेच नुसके कायम वापरत आलेली आहे.
एकतर आतून तुमच्या बॉडीची काळजी घेणं हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, झोप व्यवस्थित असणं, पाणी भरपूर पिणं आणि घरातले मास्क आपण घरी जे जे अवेलेबल आहे ते आपल्याला सगळ्यात इतके इन्स्टा, यूट्यूब एकमेकांना सांगून सांगून इतके आपण म्हणजे नॉलेजेबल आहोत ऑलरेडी, सो ते मिळेल ते मी अप्लाय करत असते.
यूज करत असते. बरं, आपल्या सखींना एक प्रो टिप जर द्यायची असेल तर तू ती काय देशील?
स्किनसाठी मी 2-3च गोष्टी सगळ्यात मेजर वाटतात मला, की झोप छान व्हायला पाहिजे, योग्य वेळेत झोपा, योग्य वेळेत उठा, तर तो जो ग्लो येतो ना स्किनवरती, तो त्याची जागा दुसरी कोणच कुठलंच प्रॉडक्ट नाही घेऊ शकत.
बरं, या बिझी स्केड्यूलमध्ये कसं तू ते मॅनेज करते झोप?
मला होतो ना मग तो त्रास, मग त्याचाच प्रॉब्लेम होतो, कारण मग दुसरे कितीही प्रोडक्ट वापर तू, जर झोप नसेल झाली, रात्री खूप लेट पॅकअप झालं, लवकरचा कॉल टाईम असेल सकाळी, तर मग ते चेहऱ्यावर दिसतं, कुठेतरी चेहरा डल वाटतो, थोडासा आपण म्हणतो ना ब्लोटिंग फील होतं चेहऱ्यावरती, तर ते किंवा एक शाईन येते चेहऱ्यावरती.
येस.
तुम्ही छान झोपलात ना, उठल्यावर तुम्ही स्वतःलाच आरशात बघून मस्त वाटतं.
तर हिने दिलेल्या नक्की टिप तुम्ही फॉलो करा.
झोप.
आपल्या सखींना खूप छान छान टिप्स दिल्यात तू, सो thank you तुझं.
Yes, thank you. <chuckles>